नमस्कार. आत्महत्या करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करणार आहोत. तर सर्वप्रथम आपण याची प्रस्तावना पाहूया आणि नंतर एका एका मुद्द्याद्वारे या विषयाचं विश्लेषण करूया. आत्महत्या करण्याची वेळ अनेक कारणामुळे येते. स्वतःचं जीवन संपवून टाकण्याची वेळ, आत्महत्या करण्याची वेळ, ईश्वराने दिलेल्या, परमेश्वराने दिलेल्या या सुंदर जीवनाची हत्या करण्याची वेळ अनेक अनेक कारणामुळे येते, अनेक अनेक चुकीमुळे येते. जीवन जगत असताना अनेक अडचणी येतात, अनेक संकटं येतात, अनेक समस्या येतात, अनेक दुःख येतात. येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा सामना करणे आवश्यक आहे. कारण कधी ही संकटे, अडचणी, समस्या, दुःख फार मोठ्या प्रमाणात असतात, तर कधी कमी प्रमाणात असतात. कधी ही संकट भयानक येतात, तर कधी सौम्य प्रकारची असतात. आणि ही संकटं कधीही येऊ शकतात. बिकट परिस्थिती कधीही येऊ शकते, अडचणी कधीही येऊ शकतात, समस्या कधी उत्पन्न होऊ शकतात. अडचणी, संकट, समस्या कधी येऊ शकतात, कधी उत्पन्न होऊ शकतात. परंतु जो या संकटाचा, या अडचणीचा, या समस्याचा, या दुःखाचा निखाराने, धैर्याने, शहाणपणाने, समजदारीने, सामंजस्याने सामना करतो, संघर्ष करतो, त्याचंच जीवन सुंदर होतं, रंगमय होतं आणि त्यास आत्महत्या करण्याची वेळ येत नाही, स्वतः जीवन संपवून टाकण्याची वेळ येत नाही, हताश होण्याची वेळ येत नाही. परंतु जो संकट, अडचणी, समस्या, दुःख यांना घाबरून जातो, या आलेल्या संकटाला, अडचणीला, समस्याला तोंड देण्याची क्षमता त्याच्यात नसते, तो या संकटाला, अडचणीला, समस्याला, दुःखाला घाबरून जातो, भयभीत होतो. त्याच्यात सामना करण्याची हिंमत राहत नाही.
तो ढिला पडतो, त्याच्यात सहनशीलता राहत नाही, संयम राहत नाही, धाडस राहत नाही, हिंमत राहत नाही आणि तो लगेच या संकट, समस्या, अडचणी, दुःखाला घाबरून भयभीत होऊन स्वतःचं जीवन संपवून टाकतो, आत्महत्या करतो. आत्महत्या करणं, स्वतःचं जीवन संपवणं हे सहज सोपं झालेलं आहे. एखादी गोष्ट साध्य झाली नाही, एखादी इच्छा पूर्ण झाली नाही, एखादं भयानक वादळ आलं, एखादं भयानक मोठं संकट आलं तर माणूस या कोणीही व्यक्ती, विद्यार्थी या कोणीही लगेच आत्महत्या करायला निघतो, स्वतः जीवन संपून टाकायला निघतो. परंतु असं का? जीवन का एवढं स्वस्त आहे का? तुमचं जीवन का एवढं स्वस्त आहे? थोडीशी अडचण आली, थोडंसं अपयश आलं, थोडंसं संकट आलं की लगेच आत्महत्या करायला निघाली. का जीवन एवढं स्वस्त आहे? नाही. हे जीवन फार महत्त्वपूर्ण आहे. या जीवनाचं महत्त्व ओळखा, जीवन जगायला शिका. अरे जीवनात जसे सुख असतात, जसा आनंद असतो, जशी मजा असते, जशी मौज असतात, तशी दुःखही असतात, संकटही असतात, अडचणी असतात, समस्याही असतात. परंतु या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा, दुःखाचा सामना करणं आवश्यक आहे. सहनशीलता असणे आवश्यक आहे, संयम ठेवणे आवश्यक आहे, धाडस असणे आवश्यक आहे, हिंमत असणे आवश्यक आहे. तर त्याचं जीवन सुंदर होतं. बसल्या जागी तुम्हाला आयता कोणी देणार नाही. गादीवर बसल्या जागी तुमचं संकट सुटणार नाही, तुमच्या अडचणी सुटणार नाहीत, तुमची समस्या सुटणार नाही, तुमचे दुःख दूर होणार नाही. तर तुम्हाला स्वतः झटावं लागतं, संघर्ष करावा लागतो, मन जागे करावं लागतं, सहनशीलता ठेवावी लागते, संयम ठेवावा लागतो, धाडस ठेवावं लागतं, हिंमत ठेवावी लागते, विवेकबुद्धी जागृत करावी लागते, मन जागे करावे लागते, सावधगिरी बाळगावी लागते, सावधानता बाळगावी लागते आणि हिंमत ठेवावी लागते.
आवड ठेवावी लागते, जिद्द ठेवावी लागते, चिकाटी ठेवावी लागते, इच्छा तयारी ठेवावी लागते, स्वतःवर आत्मविश्वास ठेवावा लागतो, तरच तुमचं जीवन सुंदर होतं, तुम्हाला यश मिळतं आणि तुमचं कोणतीही इच्छा असो पूर्ण होते, तुमचं कोणतंही काम पूर्ण होतं आणि तुम्हाला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही आणि स्वतःला संपून टाकण्याची वेळ येणार नाही. या चांगल्या सुंदर जीवनाची हत्या करण्याची वेळ येणार नाही. म्हणून जागे व्हा, सावधान व्हा, सतर्क व्हा. हार झाली म्हणून, या संकट आलं म्हणून, या समस्या आली म्हणून, या अडचणी आल्या म्हणून, या मार्क कमी पडले म्हणून, या कोणतंही काम साध्य, कोणतंही काम पूर्ण झालं नाही म्हणून, या इच्छा पूर्ण झाली नाही म्हणून, या आपलं स्वप्न पूर्ण झालं नाही म्हणून, या कर्ज जास्त झालं म्हणून, या जास्त ताण आला म्हणून, या कोणत्याही कारणामुळे, कोणत्याही गोष्टीमुळे आत्महत्या करू नका, आत्महत्येच्या वाटे जाऊ नका, स्वतःचं जीवन संपू नका. ही स्वतःचे जीवन फार सुंदर आहे, फार मजेदार आहे, फार रंगीन आहे. म्हणून या जीवनाचा आस्वाद घ्या, या जीवनाची मजा घ्या, या जीवनाचा उपभोग घ्या. कष्ट करा, मेहनत करा, परिश्रम करा, श्रम करा आणि जीवन जगा. विद्यार्थ्यांनो, मित्रांनो, आपलं जीवन काय एवढं स्वस्त नाही संपून टाकायला. जराशी अडचण आली, थोडंसं अपयश आलं, थोडंसं दुःख आलं की लगेच संपून टाकायला काय हे जीवन एवढं स्वस्त नाही. जीवन एकदा संपलं की ते पुन्हा मिळत नाही. म्हणून जीवन हे अनमोल आहे, मूल्यवान आहे. तुमच्या पैशापेक्षाही, तुमच्या वेळेपेक्षाही, तुमच्या सर्व गोष्टीपेक्षाही जीवन हे सर्वात महत्त्वाचं आहे, सर्वात मूल्यवान आहे, सर्वात अनमोल आहे, सर्वात सुंदर आहे, सर्वात छान आहे. म्हणून या जीवनाची किंमत ओळखा, जीवन काय आहे हे ओळखा. आणि हे जीवन एकदाच मिळते, वारंवार मिळत नाही. म्हणून या मिळालेल्या जीवनाचा चांगला आस्वाद घ्या, जगा, दुसऱ्याला जगू द्या, प्रेम करा, एकमेकावर प्रेम करा, आनंदी राहा, प्रसन्न राहा, मौज मजेने राहा, कष्ट करा, श्रम करा. एकदा हरले म्हणून, एकदा अपयश आलं म्हणून खचून जाऊ नका, भयभीत होऊ नका. पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, पुन्हा पुन्हा प्रयत्न करा, तुमचं काम नक्कीच होईल. एकदा हरसाल, दोनदा हरसाल, तीनदा हरसाल, पण चौथ्यांदा तर जिंकसाल. एकदा नापास होसाल, दोनदा नापास होसाल, तीनदा नापास होसाल, पण चौथ्यांदा तर पास होसाल.
चौथ्यांदा तर तुम्हाला यश मिळेल. म्हणून विचार करा, चांगला विचार करा. आत्महत्येच्या वाटे जाऊ नका, स्वतःचं जीवन संपवून टाकू नका. आज भरपूर प्रमाणात शेतकरी असो, विद्यार्थी असो, का एखादा मनुष्य असो, कोणीही असो, थोडंसं टेन्शन आलं, अपयश आलं, या काही झालं की लगेच स्वतःला संपवायला निघतो, स्वतःचं जीवन संपवायला निघतो, आत्महत्या करायला निघतो. परंतु हे चुकीचं आहे, हे मूर्खपणा आहे, शहाणपण नाही, समजदारपणा नाही. म्हणून थोड्याशा अपयशाला तुम्हाला मिळालेल्या अपयशाला भयभीत होऊ नका, खचून जाऊ नका, तर त्याचा सामना करा. निकाराने, धैर्याने सामना करा. संकटाचा सामना करा, समस्याचा सामना करा, अडचणीचा सामना करा, दुःखाचा सामना करा. तुमचं जीवन सुंदर होईल, छान होईल. फक्त स्वतःवर आत्मविश्वास ठेवा, जिद्द चिकाटी ठेवा, इच्छा तयारी ठेवा, आवड गोडी ठेवा, निश्चय निर्धार करा, ध्येय चांगलं ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, विचार चांगले ठेवा, मन सुंदर ठेवा, नियत साफ ठेवा, माणुसकी ठेवा, चांगल्या गुणाची सांगड घाला, कष्ट मेहनत करा, परिश्रम करा, प्रयत्नांती प्रयत्न करा, नेहमी आनंदी प्रसन्न राहा. तुमचं जीवन सुंदर होईल, तुम्हाला यश नक्की मिळेल. यश या जीत ही तुमच्यावर अवलंबून असते. तुमचं जीवन तुम्हाला जगावं लागणार आहे. तुम्हाला आलेल्या अडचणी, संकट, समस्या या दुःख ही तुम्हाला सोडावी लागणार आहेत. कोणी सोडू शकणार नाही. तुमच्या अडचणी, तुमचे दुःख, तुमच्या समस्या या तुम्हाला सोडावं लागणार आहेत. म्हणून तुम्हाला झटावं लागणार आहे, तुम्हाला संघर्ष करावा लागणार आहे. म्हणून जीवन एक लढा आहे, जीवन एक युद्ध आहे, जीवन एक संघर्ष आहे. म्हणून उठा, भयभीत होऊ नका. अपयशाला, हारला भयभीत होऊ नका, घाबरून जाऊ नका. थोडीशी हार मिळाली म्हणून, या अपयश आलं म्हणून, या संकट आलं म्हणून, या ताण आला म्हणून, टेन्शन आलं म्हणून घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका, खचून जाऊ नका. उठा, जागृत व्हा, संघर्ष करा, लढा द्या. जीवन आहे, संकट येतच असतात, अडचणी येतच असतात, समस्या येतच असतात, दुःख येतच असतात. परंतु या दुःखाचा, अडचणीचा निकार आणि धैर्याने सामना करा. उठा, संघर्ष करा, लढा द्या. हिंमत ठेवा, धाडस ठेवा, सहनशीलता ठेवा.
अरे जिद्द चिकाटी ठेवा, आत्मविश्वास ठेवा स्वतःवर, स्वतःच्या कर्तव्यावर, स्वतःच्या कर्तव्य जबाबदारीवर, स्वतःच्या कामावर तुम्ही विश्वास ठेवा. आणि जेव्हा तुम्ही विश्वास ठेवसाल, प्रामाणिकपणाने तुमचं कार्य पूर्ण करसाल, कष्ट व मेहनत करसाल, जिद्द चिकाटी ठेवसाल, इच्छा तयारी ठेवसाल, संयम ठेवसाल, सहनशीलता ठेवसाल, दूरदृष्टी जाणीव ठेवसाल, ध्येय चांगलं ठेवसाल, ध्यास ठेवसाल, मनाला जागृत करसाल आणि येणाऱ्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा निकाराने धैर्याने सामना करसाल तर तुम्हाला नक्की यश मिळेल. तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल, सुंदर होईल. म्हणून आत्महत्या करू नका. तुमच्या डोक्यावर कर्ज झालं म्हणून, या तुम्ही कर्जबाजारी झालं म्हणून, या तुमच्याकडं एखाद्याची भरपूर उधारी झाली, या बँकेचं कर्ज तुमच्यावर असलं, भरपूर मोठ्या प्रमाणात कर्ज असलं, तुम्ही घेतलेलं असेल, या कर्जबाजारी झालं म्हणून, तसेच विद्यार्थ्यांनी नापास झालं म्हणून, या गुण कमी पडले म्हणून, तसेच एखाद्या शेतकऱ्याने आत्महत्या करू नये, स्वतःला संपू नये. तर शेतकरी असो, एखादा व्यक्ती असो, विद्यार्थी असो, त्याने यावर तोडगा काढला पाहिजे, यावर काही उपाय काढला पाहिजे, युक्तीने बुद्धीने काम केलं पाहिजे, चांगले विचार ठेवून काम केलं पाहिजे. तुम्ही स्वतःचं जीवन संपवून काय होणार आहे? कोणाचा फायदा होणार आहे? तुम्ही संपल्यानं कोणाचा फायदा होणार आहे? तुम्हाला समजा मार्क कमी पडले, गुण कमी पडले, तुम्ही नापास झाला आणि तुम्ही स्वतःला संपवलं, यात कोणाचा फायदा, कोणाचा तोटा? क्या तुम्ही संपल्यामुळं कोणावर काही परिणाम होणार आहे का? या तुम्ही गेल्यामुळं, तुम्ही स्वतःचा जीव घेतल्यामुळं ते मार्क वाढणार आहेत का? नाही. अरे मार्क कमी पडले, नापास झाले तर पुन्हा जिद्दीनं तयारी करा, पुन्हा कसोटीनं अभ्यास करा, चिकाटीनं अभ्यास करा, कसून अभ्यास करा, तुम्हाला चांगले गुण मिळतील. काही काही लोक चारदा पाचदा नापास होऊन पुन्हा त्यांना यश मिळालेलं आहे आणि ते मोठे अधिकारी सुद्धा झालेले आहे. म्हणून एकदा अपयश आलं म्हणून, या एकदा नापास झालं म्हणून, या एकदा संकट आलं म्हणून, एकदा समस्या आली म्हणून, अडचणी आल्या म्हणून, दुःख आलं म्हणून घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका, खचून जाऊ नका. तर निकाराने त्या संकटाचा, अडचणीचा, समस्याचा, दुःखाचा सामना करा आणि यश मिळवा. फक्त कष्ट व मेहनत करण्याची तयारी ठेवा.
मनात आणा, प्रगल्भ इच्छा ठेवा. मनात आणल्याशिवाय काही होत नाही. दुसऱ्याच्या सांगण्याने अभ्यास केल्यावर या दुसऱ्याच्या सांगण्याने काम केल्यावर या दुसऱ्याच्या सांगण्याने जीवन जगल्यावर कोणतंही यश मिळत नाही, जीवन सुंदर होत नाही. म्हणून स्वतःच्या मनात आणा, स्वतःच्या मनात आणा. प्रथम इच्छा ठेवा, इच्छा तिथे मार्ग असतो. म्हणून प्रथम इच्छा ठेवा. कोणतंही काम करण्याची, काही करण्याची इच्छा ठेवा. मनात आणून अभ्यास करा, मनातून अभ्यास करा, शुद्ध अंतकरणातून ईश्वराचं नामस्मरण करा, मनातून अभ्यास करा. कोणी म्हणल्याने, कोणी सांगल्याने, कोणी म्हटल्याने अभ्यास करू नका. मग तुम्ही स्वतःहून मनातून अभ्यास करा, तेव्हा तुम्हाला यश मिळेल. तसेच तुम्ही परीक्षा जवळ आल्यावर अभ्यास करता, तसं नाही. सर्व तयारी आधीच करून ठेवायची. परीक्षा जवळ आली म्हणजे अभ्यासाला बसायचं नाही, अभ्यास होत नसतो. कारण 12वी नीटची परीक्षा अवघड असते, नेट सेट हे अवघड असतं, म्हणून याची तयारी आधीच करावी लागते. म्हणून याचा कसून अभ्यास आधीच करा. तुमचे ध्येय आधीच ठरवून टाका आणि आधीपासूनच, पहिल्यापासूनच तुम्ही कामाला लागा, तयारीला लागा. चांगला कसून अभ्यास करा, मनातून अभ्यास करा, इच्छा ठेवून अभ्यास करा. आपल्याला काहीतरी करायचंय, आपल्याला काहीतरी बनायचंय, आपल्याला काहीतरी व्हायचंय, आपल्याला मोठं व्हायचंय, आपल्याला मायबाबाचं नाव मोठं करायचंय, मायबापाचं स्वप्न पूर्ण करायचंय, या तुमचं स्वप्न पूर्ण करायचंय, काहीतरी बनायचंय, काहीतरी व्हायचंय, अशी अपेक्षा ठेवून, अशी जिद्द ठेवून, अशी चिकाटी ठेवून, असा विश्वास ठेवून, असं ध्येय ठेवून, जाणीव ठेवून तुम्ही अभ्यास करा. आणि परीक्षा जवळ आल्यावर नाही, तर आधीपासूनच तयारी लागा, पहिल्यापासून तुम्ही चांगला अभ्यास करा. पहिल्यापासून जर चांगली तयारी केली, पहिल्यापासूनच जर इच्छा ठेवून अभ्यास केला, चांगली तयारी ठेवून अभ्यास केला, मन लावून अभ्यास केला, मनातून अभ्यास केला, वाचन केलं, भोकंपट्टी केली करू नका, भोकंपट्टी करायची नसते. वाचन करा, वाचन वाचन करा, लिखाण करा, मनन चिंतन करा, चांगला अभ्यास करा, मन लावून अभ्यास करा. आणि असा मन लावून अभ्यास केला, परिश्रम केले, श्रम परिश्रम केलं, जिद्दीने चिकाटीने अभ्यास केला, आवड गोडीनं अभ्यास केला, तसेच संकट, समस्या, अडचणीचा, दुःखाचा निकाराने धैर्याने सामना केला तर तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्हाला पुन्हा यश मिळेल. म्हणून अपयश आलं म्हणून या हार झाली म्हणून या अडचणी, संकट, समस्या आल्या म्हणून, दुःख आले म्हणून घाबरून जाऊ नका, भयभीत होऊ नका, खचून जाऊ नका. तर चांगल्या रीतीने अभ्यास करा आणि तुमचं ध्येय तुम्ही पूर्ण करा. परंतु लक्षात ठेवा, जीवन अनमोल आहे, मूल्यवान आहे. जीवन खूप महत्त्वपूर्ण आहे. सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे जीवन आहे. सगळ्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे काय आहे? जीवन आहे. म्हणून लक्षात ठेवा, आत्महत्या कधीही करू नका, स्वतःला संपवून कधीही टाकू नका. कारण तुम्ही आत्महत्या करता, परंतु वनवास मायबापाला भोगावा लागतो, तुमच्या बहीण भावाला भोगावा लागतो, तुमच्या नातेवाईकांना भोगावा लागतो, तुमच्या मित्रांना भोगावा लागतो. म्हणून तुम्ही स्वतःला संपवून निघून जाता, परंतु त्याचा भरपूर त्रास तुमच्या नातेवाईकांना, मायबापांना, बहीण भावाला होत असतो. म्हणून दुसऱ्याला दुःख देऊ नका, स्वतः जीवन संपवू नका, आत्महत्या करू नका. लक्षात ठेवा, हिंमत हरू नका, जिद्द सोडू नका, चिकाटी सोडू नका. एकदा अपयश आलं म्हणून काय झालं? एकदा संकट आलं म्हणून काय झालं? एकदा हरलो म्हणून काय झालं? पुन्हा मी जीत मिळवील, पुन्हा मी जिंकल. दोनदा हरल, तीनदा हरल, पण चौथ्यांदा तर जिंकल मी, असा विश्वास ठेवा, असा निश्चय करा, निर्धार करा. आणि मित्रांनो, विद्यार्थ्यांनो, शेतकऱ्यांनो, तुम्ही आत्महत्या करू नका, स्वतःला संपवून टाकू नका. प्रयत्नांती प्रयत्न करा, कष्ट मेहनत करा, पक्का निश्चय निर्धार करा, संयम सहनशीलता ठेवा. संकट, समस्या, अडचणी, दुःखाचा निकराने धैर्याने सामना करा. जिद्द चिकाटी ठेवा, आवड गोडी ठेवा, इच्छा तयारी ठेवा, स्वतःवर प्रगल्भ विश्वास ठेवा, ध्येय ठेवा, ध्यास ठेवा, जाणीव ठेवा, दूरदृष्टी ठेवा, चांगल्या गुणाची सांगड घाला, खरे बोला, माणुसकी ठेवा, मन सुंदर ठेवा, विचार चांगले ठेवा, कर्तव्य जबाबदारी पूर्ण करा, तळमळीने अभ्यास करा, तळमळीने काम करा, झटा, लढा द्या, संघर्ष करा, तरच तुमचं जीवन सुंदर होईल आणि तुम्हाला यश मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.